कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
ग्रामसेवकांनी सुरू केलेला पायी प्रबोधन दिंडीचा उपक्रम कौतुकास्पद आहे. शासकीय योजनांची गाव पातळीवर प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात ग्रामसेवकांचं काम महत्त्वाचं आहे. आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त झालेले ग्रामसेवक ग्रामविकासात योगदान देतील असा विश्वास जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे यांनी व्यक्त केला. राज्याध्यक्ष एकनाथ ढाकणे यांच्या नेतृत्वाखालील ग्रामसेवक संघटनेनं आयोजित केलेल्या नगर ते पंढरपूर ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचं प्रस्थान ग्रामसेवक पतसंस्थेच्या आवारातून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे यांच्या हस्ते झालं. 7 वर्षांपूर्वी सुरू केलेला ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचा उपक्रम महाराष्ट्रामध्ये नावाजला जातोय. गाव पातळीवर काम करणाऱ्या ग्रामसेवकांना वारीच्या माध्यमातून वर्षभराची ऊर्जा मिळते असं दिंडी प्रमुख एकनाथ ढाकणे यांनी सांगितलंय. वारीदरम्यान समाज प्रबोधनही केलं जातं. मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन, दुपारी विश्रांतीसाठीच्या ठिकाणी ग्रामस्थांशी संवाद साधून कल्याणकारी योजनांची माहिती दिली जाते. व्याख्यानं, भारुडं, लघुपटांच्या माध्यमातून गावोगावी प्रबोधन केलं जातं. वृक्ष लागवड देखील केली जाते. खासदार निलेश लंके यांनी देखील ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचं स्वागत केलंय आणि प्रवर्तक एकनाथराव ढाकणे यांचं अभिनंदन केलंय. ग्रामसेवक प्रबोधन दिंडीच्या वतीनं निलेश लंके यांचा शाल, श्रीफळ आणि ग्रामविकासाचा वारकरी भेट पुस्तिका देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर ही दिंडी पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. आज 14 जुलैपर्यंत ग्रामसेवक प्रबोधन दिंडी सोहळा चालणार आहे. पंढरपूरमध्ये राज्यातील ग्रामसेवक दिंडीत सहभागी होतील. पांढरी शुभ्र वेशभूषा, डोक्यावर टोपी, टाळ मृदुंगाचा गजर आणि मुखी हरिणाम अशा शिस्तीत ग्रामसेवक दिंडीत सहभागी झालेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.